मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
इथे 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 एक माझ्याकडे एक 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 माझ्याकडे एक चिठ्ठी आली. माझ्याकडे चिठ्ठी अशी आली की तुम्हाला जाणार योजनेचं पाणी हवं असेल तर घड्याळाला मत द्या, नाही तर तुम्हाला पाणी मिळणार नाही. कारखान्याला ऊस पाहिजे असेल, जायचं असेल तर तुम्ही मताचा निकाल घ्या, गावातील विकास कामं बंद होतील, असा दबाव आमच्या येतो. दबावाला घाबरायचं नाही. तुम्हाला मी सांगतो, कुणी दबाव दिल्या, मी आणि इथे आमदार आणि दोघे तुमच्या भागात कुणी काही करू शकत नाही. असं आहे की जे दबाव देतात, आणतात, दम देतात, त्यांना माहिती नाही, त्यांना त्या जागी कुणी बसवलं आणि बसवणारा मी आहे. की दुरुस्त केली, तुम्ही त्याची चिंता करू नका. एवढंच त्या ठिकाणी सांगतो.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.